नमस्कार. शहादा येथील मनरद गावात भीषण अपघात. भरधाव आर्टिगा कार घरात घुसली, तीन जण जखमी, एकाची प्रकृती गंभीर. शहादा तालुक्यातील मनरद गावाजवळील अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावर एक भीषण अपघात घडला. भरधाव वेगात असलेली सुझुकी कंपनीची एर्टिगा कार एम एच एकोणचाळीस ए जे अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी हिच्यावरील नियंत्रण सुटल्याने रस्त्यालगत असलेल्या एका घरात जाऊन घुसली. या भीषण अपघातात राहुल विठोबा कोळी हे गंभीर जखमी झाले आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तीन जण जखमी असल्याचे समजते. जखमींमध्ये गाडीचे मालक यांचा देखील समावेश असून अपघातानंतर त्वरित मदतकार्य सुरू करण्यात आले. सर्व जखमींना मोयदा येथील ग्रामीण रो आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर राहुल कोळी यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, कारण त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. मनरद येथील रहिवाशांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. पोलीस प्रशासनाने रस्त्यावरील वाहतूक सुरळीत केली. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलीस प्रशासनाकडून संबंधित घटनेचा कसून तपास सुरू आहे. अशीच घटना महिनाभरापूर्वी ब्राह्मणपुरी या गावात घडली होती. तरी गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा असलेली घरे हे सुरक्षित आहेत का, हे लक्षात घेणे गरजेचे आहे. प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देणे देखील गरजेचे आहे. K ten news network, Shahada.